कुडकुडत्या थंडीमध्ये गरमागरम वरण आणि खुसखुशीत कुरकुरीत बट्टी म्हणजे स्वर्गसुख. तुम्हालाही हिवाळ्यात वरणबट्टी खायला आवडत असेल तर व्हिडिओला आत्ताच एक लाईक करा. आजची डाळबट्टी भरपूर लेयर्स असणारी घरगुती गव्हाच्या पिठापासून बनवणार आहे, म्हणून जास्त ही खुसखुशीत आणि कुरकुरीत बनणार आहे. चला रेसिपीला सुरुवात करू. आता एका परातीमध्ये न चाळलेले दीड वाटी गव्हाचे पीठ घेतले. आता ज्या वाटीने गव्हाचे पीठ मोजून घेतले त्याच वाटीने मोजून घेऊया दीड वाटी बारीक रवा. जेवढे आपले गव्हाचे पीठ होते सेम प्रमाणामध्ये बारीक रवाचा वापर करायचा आहे. तुमच्याकडे जाड रवा असेल तर तो मिक्सरला फिरून यामध्ये वापर करू शकता. रव्यामुळे आपली बट्टी छान अशा कुरकुरीत तयार होतात. सोबतच यामध्ये घालूया एक चमचा जिरे. त्यानंतर सोबतच यामध्ये घालूया एक चमचा ओवा. ओवा हातावर क्रश करून घ्यायचा आहे, ज्यामुळे याचा सुवास आणि सुगंध यामध्ये येतो. चवीनुसार मीठ घालूया. अर्धा चमचा खाण्याचा सोडा. सोडा वापरल्यामुळे तयार होणाऱ्या ज्या बट्ट्या आहेत त्या छान खुसखुशीत होतात. आणि त्यानंतर टाकूया पाव वाटी फ्रेश दही. दह्यामुळे बट्ट्यांना छान टेस्ट आणखी छान येते. संपूर्ण पीठ मिक्स करून घेऊया. तर आता तडका पॅनमध्ये तीन चमचे तेल कडकडीत गरम करून घेतले. लगेचच या पिठामध्ये टाकायचे आहे, कारण आपण रेग्युलर चपातीचे गव्हाचे पीठ वापरले आहे, त्यामुळे बट्ट्या आतपर्यंत खुसखुशीत तयार होतात, म्हणून हे तेल वापरलेलं आहे. तेलाचे मोहन एकसारखे पिठाला लावून घेतले. आता थोडे थोडे करून यामध्ये पाणी टाकायचे आणि हलकेसे घट्टसर मळून घ्यायचे आहे. जास्त घट्टसर पण नको आहे. यामध्ये रवा वापरलेला आहे. जेव्हा हे पीठ भिजेल त्यावेळेला रवा हे पाणी यामधले शोषून घेईल, आणखी हे पीठ जास्त घट्टसर बनेल. त्यामुळे नॉर्मल घट्टसर मळा, भिजल्यानंतर आणखी घट्टसर होणारच आहे. आता संपूर्ण पीठ छान असं मळून घेतलेलं आहे. तर बघा हे थोडंसं पाणी लावून पुन्हा मळून घेत आहे. तर बघा चपातीच्या पिठापेक्षाही आपलं हे पीठ घट्टसर भिजवून घेतले आहे. आपले हे पीठ भिजवून झाले की झाकून ठेवून जरा वेळ साईडला ठेवून देऊया. आता डाळ बनवण्यासाठी तयारी करू. तर डाळ बनवण्यासाठी इथं त्याकरिता मी अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. त्यासोबतच दोन चमचे मूग डाळ घेतलेली आहे. दोन्ही डाळी एकत्र दोन पाण्याने धुवून घेतल्या. आता ग्लासभर पाणी टाकायचे, पाव चमचा हळद टाकायची, थोडंसं तेल टाकायचे. हा डब्बा कुकरमध्ये ठेवून तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे.
एवढ्या वेळामध्ये आपले पीठ भिजले गेले असेल. लगेचच बट्ट्या बनवायला घेऊ. पिठाला पुन्हा हलकंसं मळून घेते, कारण याच्या आपल्याला चपात्या बनवून घ्यायच्या आहे. आता चपातीला जेवढा आपण उंडा घेतो तेवढाच उंडा आपल्याला घ्यायचा आहे. याची आपण पातळ अशी पोळी लाटून घेऊया. याची आपल्याला पोळी लाटायची होती म्हणूनच आपल्याला कणिक हे हलके आणि सॉफ्ट मळायला लावले होते. तर बघा, ही पोळी मोठ्या आकाराची आणि पातळ अशी पोळी लाटून घेतलेली आहे. सेम पद्धतीने ह्या पोळ्या लाटून घेते. सहा पोळ्या या पिठामध्ये तयार होतात. आता ह्या पोळ्या बनवून झालेल्या आहेत. लगेचच बट्ट्या बनवायच्या आहेत. त्याकरिता एक पोळी घ्यायची, याला हलकंसं तेल लावून घेऊया, म्हणजेच आपल्या बट्टीला खूप साऱ्या लेयर्स तयार होतील. कमी प्रमाणात तेल वापरले तरी चालतं. यावर पुन्हा एकदा दुसरी पोळी लाटून घेतलेली ठेवायची आहे. सेम पद्धतीने दुसऱ्या पोळीला पण तेल लावून घेऊया. यावर आणखी पोळी एक ठेवते. अशा तीन पोळ्यांचा मी रोल बनवून घेणार आहे. जास्त जाड रोल बनवून घ्यायचा नाहीये, नाहीतर ह्या बट्ट्या आतपर्यंत व्यवस्थित तळल्या जाणार नाही आणि कुरकुरीत पण बनणार नाही. म्हणून फक्त साधारण तीन पोळ्यांचा रोल बनवायचा आहे. आता रोल तयार करताना हलकासा प्रेस करून बनवायचा आहे, जेणेकरून यामध्ये हवा राहणार नाही आणि या बट्ट्या तेलामध्ये तळताना अजिबात सुटणार नाही. हलकासा प्रेस करत असताना हा रोल बनवून घेत आहे. मस्त असा रोल झाल्यानंतर हलकासा गोल फिरवायचा, म्हणजे याच्या कडा व्यवस्थित पक्क्या चिटकल्या जातात. रोलचे दोन भाग केले, याचे कारण या बट्ट्या उकडायला जास्त सोप्या पडतील. सेम पद्धतीने आणखी दोन रोल करून घेतले. आता हे रोल अशा पद्धतीने चाळणीवर ठेवायचे. जर तुमच्याकडे इडली स्टँड असेल तर त्यामध्ये तुम्ही वाफवू शकता. रोल वाफवण्याकरता कढईमध्ये दीड ग्लास पाणी गरम करायला ठेवले. त्यावर ही चाळण ठेवून झाकण ठेवलं. फुल गॅसवर हे वाफवून घेत आहे. एवढ्या वेळामध्ये आपली डाळ मस्त शिजली गेलेली आहे. ही छान मऊसूत घोटून घेऊया. छान आपली डाळ घट्टसर तयार होईल. घोटून डाळीमध्ये थोडेसे पाणी टाकायचे, त्यामुळे फोडणीमध्ये टाकायला सोपे पडेल. त्याकरिता फोडणीसाठी कढईमध्ये तीन चमचे तेल टाकले. तेलाचे प्रमाण हे कमी अधिक करू शकतात. तेल गरम झाले की अर्धा चमचा जिरे टाकायचे. सोबतच थोडीशी कढीपत्त्याचे पानं घातली. सोबतच बारीक चिरलेला कांदा टाकायचा. कांदा हलकासा गुलाबी रंगावर परतला गेला की लगेचच घालूया मध्यम आकाराचा चिरलेला टोमॅटो. चांगले परतून घ्यायचे आहे.
आता सुके मसाले टाकायचे आहेत. चवीनुसार मीठ टाकायचे. एक चमचा लसूण पेस्ट, एक चमचा मिरची पावडर, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद, यामध्ये तुम्ही सांबर मसाला पण टाकू शकतात.
हे मसाले चांगले परतले गेले आहे. आता यामध्ये घोटून घेतलेली डाळ टाकायची आहे. सोबतच गरजेनुसार पाणी टाकायचे आहे. तुम्हाला पुन्हा एकदा सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. कमी गॅसला याला छान अशी उकळी काढून घेऊया. चार मिनिटांनंतर छान अशी उकळी आलेली आहे. यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. छान अशी परफेक्ट चवीची डाळ तयार झालेली आहे. इकडे आपल्या बट्ट्या छान अशा थंड झालेल्या आहे. लगेचच याचे पातळ काप करून घेऊया. त्याकरिता धारदार सुरी घेतलेली आहे. साधारण एक ते दीड इंचामध्ये हे पातळ काप आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. जर तुम्हाला बट्टी जास्त कुरकुरीत लागत असेल तर हे काप एकदम पातळ तयार करा. जर हलकीशी कुरकुरीत पाहिजे असेल तर थोडीशी जाड ठेवली तरी चालेल. बट्ट्या बघा किती जास्त लेयर्स आलेले आहे. आता ह्या बट्ट्या तळून घेऊया. यासाठी मी कढईत तेल मध्यम गरम करून घेतले. आता यामध्ये कढईमध्ये तेलामध्ये जेवढ्या बट्ट्या मावेल तेवढ्या बट्ट्या आपल्याला संपूर्ण बट्ट्या सोडायच्या आहे. गॅसची फ्लेम कमी असावी म्हणजेच बट्ट्यांना लेयर्स येतात. यातील बुडबुडे कमी झाले की मगच आपल्याला पलटवायचे आहे. अगदी छान अशा सोनेरी रंगावर तळून घ्यायच्या आहे. तुम्हाला जर बट्टी कुरकुरीत हवी असतील तर डार्क रंगावर तळा, खुसखुशीत पाहिजे असेल तर हलकाशा रंगावर तळा, कारण आपण या बट्ट्या अगोदरच वाफवल्यामुळे अजिबात कच्च्या राहत नाही आणि पोटाला पण त्रास होत नाही. आपल्या मस्त अशा बट्ट्या तळून झालेल्या आहेत. लगेचच गरमागरम बट्टी एखाद्या ताटामध्ये काढून घेऊया. रोल छान असा घट्टसर तयार केल्यामुळे या बट्ट्या तेलामध्ये गेल्यावर अजिबात सुटत नाही. रवा वापरल्यामुळे छान खुसखुशीत झालेले आहे. यांनी तेल पण पिलेले नाहीये. आजची रेसिपी ही मजेदार आहे पण वेळ खाऊ आहे. सेम पद्धतीने उरलेल्या बट्ट्या मी तळून घेतलेल्या आहे. अजिबात तेलकट न होता कुरकुरीत हलकीशी खुसखुशीत अशा बट्टी तयार झालेली आहे. डाळ पण आपली जबरदस्त चवीची झालेली आहे. लगेचच सर्व करूया. आपली खमंग खुसखुशीत थोडीशी वेगळ्या पद्धतीची डाळ बट्टी तयार झालेली आहे. मस्त दिसते आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.